Ichalkaranji महानगरपालिका निवडणुकीची प्रारूप मतदार यादी जाहीर झाल्यानंतर शहरातील अनेक प्रभागांमध्ये मतदारांच्या नावाचे फेरबदल झाल्याचे दिसून आले आहे. काही ठिकाणी किरकोळ तर काही प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची नावे अन्य प्रभागात सरकवण्यात आल्याने नागरिक आणि इच्छुक उमेदवारांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 2 मधील सुमारे 400हून अधिक मतदारांची नावे प्रभाग क्रमांक 3 मध्ये समाविष्ट झाल्यानंतर आज सामाजिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेत येऊन निवडणूक प्रशासनाकडे स्पष्टीकरणाची मागणी केली. प्रभागाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवारांनी यादीची छाननी सुरू केली आहे. या तपासणी दरम्यान माजी नगरसेविका श्रीमती लक्ष्मी किरण पोवार यांच्या गल्लीतीलच मतदारांची नावे प्रभाग क्रमांक 12ऐवजी 11मध्ये नोंद झाल्याचे समोर आले. नितेश पोवार, राजू बोंद्रे आणि सतीश मुळीक यांनी संबंधित BLOवर शंका व्यक्त केली. दरम्यान माजी नगरसेविका श्रीमती मंगल बंडोपंत कोदले मुसळे यांचे चिरंजीव ऋषिकेश मुसळे यांनी देखील हरकत घेताना सांगितले की प्रभाग क्रमांक 2 मधील 400हून अधिक नावांना प्रभाग क्रमांक 3 मध्ये स्थलांतरित करण्यात आले असून सुमारे 1000पेक्षा जास्त मतदारांची नावे चुकीने वगळली किंवा हलवली गेली असल्याची शक्यता आहे. एवढा मोठा घोळ निवडणूक प्रशासनाने जाणूनबुजून केला का? घराघरात BLOकडून मतदार माहिती संकलन करताना नागरिकांची पडताळणी करण्यात आली असताना इतक्या मोठ्या प्रमाणात चुका कशा घडल्या, याबाबतही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यामागे राजकीय दबाव किंवा षडयंत्र असल्याचा संशय देखील त्यांनी व्यक्त केला. प्रारूप मतदार यादीवर हरकती स्वीकारण्याची अंतिम तारीख 27 नोव्हेंबर निश्चित करण्यात आली असून नागरिकांनी व इच्छुक उमेदवारांनी त्यापूर्वी हरकती दाखल कराव्या असे आवाहन प्रशासनाने केले आहे. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी अंतिम प्रभागनिहाय मतदार यादी जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान मोठ्या संख्येने झालेल्या नावाच्या स्थलांतरामुळे हरकती कशा प्रकारे दाखल करायच्या याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. लवकरात लवकर प्रशासकीय स्पष्टीकरण व उपाययोजना जाहीर करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. यावेळी श्रीकांत मुसळे, रमजान मुल्ला, सचिन अहिरेकर, निवास रावळ, सोमनाथ टकले, आनंद भोसले, संदीप पाटील, दिनेश कानेकर, आकाश चोरगे, आदित्य रावळ तसेच भागातील नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 2मध्ये गेले 30-40 वर्षे जे रहिवासी होते त्यांचे सर्व कुटुंबाचे मतदान प्रभाग क्रमांक 3मध्ये ढकलण्यात आलेले आहे. म्हणजे जी प्रभाग रचना झाली ते सारंग गटरीच्या खाली जे 3 नंबर प्रभाग झाला, परंतु जे चौकापासून अंतर असून देखील ते त्यांचे मतदान 3 नंबर ढकलण्यात आले. म्हणजे असा भोगळ कारभार, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा भोगळ कारभार की BLOने तिथे येऊन पाणी न करता फक्त कॅम्प्युटर वाईज ते हे केल्यानंतर हे असं पूर्ण यादी आम्हाला परवानगी यादी आल्यानंतर आम्ही पूर्ण यादी चेक केल्यानंतर एकूण 300-400 मतदान अजून मतदान आम्ही काढत आहोत, असे मतदान त्याने 3 नंबर ढकलण्यात आले. मी कुणाच्या सांगावून केले की बाबा प्रशासकीय अधिकारी मनमानी कारभार केले हे प्रशासन सांगावं, याच्यासाठी आम्ही निवेदन ऐकून देण्यात येत आहोत.
तुमचं असं म्हणणं आहे काय की रहिवासी ते 2 नंबरमध्ये आहेत आणि मतदान ढकलले 3 नंबरमध्ये?
हो, बरोबर. बरोबर. गेले 20-30 वर्ष ते रहिवासी होते आणि त्यांचं मतदान आता म्हणजे आमदार केला, खासदार केला.
कितीमध्ये होते आणि कुठे गेले सांगा.
प्रभाग नंबर 2मध्ये होते, आता ते प्रभाग नंबर 3मध्ये ढकलण्यात आले.